Kolhapur आतील शाहूपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे यांच्याशी ट्रॅव्हल्स एजंट दिलदार मुजावर आणि आकिफ पठाण यांचा वाद झाला होता. त्यातून विशाल मुळे, महिला अधिकारी पल्लवी यादव आणि हवालदार अमित प्रधान यांनी दोघा जणांना पोलीस ठाण्यात बेदम मारहाण केली होती. त्यांना तत्काळ निलंबित करावं, तसंच निरीक्षक डोके आणि उपाधीक्षक टिके यांची बदली करावी, अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव सतीशचंद्र कांबळे यांनी पत्रकार परिषदेत केली. तसंच मारहाणीची चित्रफीत त्यांनी माध्यमांसमोर दाखवली.
2 महिन्यांपूर्वी शाहूपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे आणि ट्रॅव्हल्स एजंट दिलदार मुजावर तसंच अकीफ पठाण यांच्यात वादाची घटना घडली होती. त्यातून या दोघांना पोलीस ठाण्यात आणून सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे, पल्लवी यादव, हवालदार अमित प्रधान यांनी बेदम मारहाण केली होती. या प्रकरणी ट्रॅव्हल्स असोसिएशनचे पदाधिकारी सतीशचंद्र कांबळे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देऊन चौकशीची मागणी केली होती. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांच्यामार्फत या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. दरम्यान पोलीस ठाण्यात झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ माहितीच्या अधिकाराखाली मिळवून कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी माध्यमांसमोर सादर केला. तसंच या संदर्भात राज्य मानव आयोगाकडे तक्रार करण्यात आल्याचं सतीशचंद्र कांबळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. शाहूपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे, पल्लवी यादव आणि हवालदार अमित प्रधान यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी त्यांनी केली. तर पोलीस निरीक्षक डोके आणि उपाधीक्षक अजित टिके यांची बदली करण्याची मागणी करण्यात आली. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक अवैध व्यवसाय सुरू असल्याचं कांबळे यांनी मटक्याच्या चिठ्ठ्या दाखवून उघड केलं. भ्रष्टाचार, अवैध व्यवसाय, सर्वसामान्यांची पिळवणूक याला कारणीभूत असणाऱ्यांवर कारवाईची मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली. यावेळी कॉम्रेड दिलीप पवार, दिनकर सूर्यवंशी, बाबू बुचडे, मारुती नलवडे, रमेश वडणगेकर, उत्कर्ष पोवार, सोहेल मुजावर, इर्शाद फरास उपस्थित होते.